काल जेव्हा मी DM check करत होते तर त्यावेळी दोन वेगवेगळ्या मम्मींचे मला मेसेजेस मिळाले. त्या दोघींचं या म्हणणं असं होतं की त्यांचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा कमी झालेला आहे, बाळाचं पोट भरत नाही किंवा बाळाला पुरेसं दूध मिळत नाही. जेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्ही हे कशावरून जज केलं किंवा तुम्हाला हे कसं कळलं की बाळाला दूध मिळत नाही, तर त्यावेळी त्यांनी एकाने सांगितलं की माझी ब्रेस्ट साईज कमी आहे त्यामुळे मला असं वाटतंय की बाळाला दूध मिळत नाही. दुसरीने सांगितलं की माझे जे ब्रेस्ट आहेत हे मला नेहमी हलके वाटतात किंवा दूध लीक होत नाही, आधेमध्ये कधीतरी भरलेले वाटतात किंवा दूध लीक होतं, परंतु मी जेव्हा हाताने ब्रेस्ट किंवा निपल प्रेस करते तर त्यावेळी अगदी 1-2 थेंब किंवा एखादी धार असं दूध येतं. तर एवढ्या दुधाने तर बाळाचं पोट हे अजिबात भरणार नाही आणि मला असं वाटतं आहे की माझा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा लो झालेला आहे. तर या अगोदर सुद्धा आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्यामध्ये मी सांगितलं होतं की जेव्हा तुमचे ब्रेस्ट हे तुम्हाला हलके वाटतात किंवा दूध गळत नाही तर त्यावेळी त्यामागचं काय कारण असतं किंवा कशा पद्धतीने तुम्ही बाळाला दूध मिळतं आहे की नाही हे चेक करू शकता. आता हा जो दुसरा क्वेश्चन होता की निपल प्रेस केल्यानंतर दूध येत नाही म्हणजे बाळाला दूध मिळत नाही, तर लक्षात घ्या ही जी मेथड आहे की ज्या वेळी तुम्ही चेक करता आहात की ब्रेस्ट मिल्क बाळाला मिळतं आहे की नाही, तर ही टोटली चुकीची आहे. जेव्हा बाळाचा जन्म होतो किंवा डिलिव्हरी होते तर त्यानंतर आईच्या शरीरामध्ये काही ठराविक हार्मोन्स प्रोड्यूस होतात, ऑक्सिटोसिन असेल किंवा प्रोलॅक्टिन, की ज्यामुळे ब्रेस्ट मिल्क हे तयार होतं, बाळाला ते मिळत असतं. सुरुवातीच्या काळामध्ये जोपर्यंत तुमच्या शरीराला त्याची सवय नसते किंवा बाळाची रिक्वायरमेंट कळालेली नसते तोपर्यंत कदाचित तुम्हाला तुमचे ब्रेस्ट हे थोडेसे हेवी लागू शकतात, दूध जे आहे हे लीक सुद्धा होऊ शकतं. पण हळूहळू जसं बाळ मोठं व्हायला लागतं, तुमच्या शरीराला दुधाची रिक्वायरमेंट ही समजायला लागते, तर त्यावेळी तुमची बॉडी जस्ट इन टाइम दूध बनवते. म्हणजे असं नाहीये की तुमचे ब्रेस्ट किंवा तुमचं निपल हे काही एक स्टोरेज टँक नाहीये की ज्यामध्ये दूध हे साठून राहिलेलं आहे आणि बाळ जेव्हा ओढायला लागेल तेव्हा ते बाळाला मिळेल, असं बिलकुल नसतं. तुम्ही जेव्हा बाळाला छातीला लावता किंवा बाळ जेव्हा ब्रेस्ट हे सक करायला लागतो, निपल सक करायला लागतो, तर त्यावेळी ते जे सिग्नल्स आहेत हे तुमच्या ब्रेनला मिळतात, तिथून काही हॉर्मोन्स प्रोड्यूस होतात ज्यामध्ये ऑक्सिटोसिन हॉर्मोन असेल किंवा प्रोलॅक्टिन हॉर्मोन आहे की ज्यामुळे तुमची बॉडी हे दूध तयार करायला लागते आणि त्याच वेळी दूध हे बाळाला मिळतं किंवा बाळ ते दूध पिऊ शकतं. त्यामुळे ब्रेस्ट साईज काहीही असू द्या किंवा तुम्हाला तुमचे ब्रेस्ट हेवी लागू द्या ना लागू द्या किंवा तुम्ही निपल प्रेस केल्यानंतर दूध येऊ द्या नाही येऊ द्या, हा जो वे आहे हा ब्रेस्ट मिल्क कमी येतंय की जास्त येतंय हा चेक करण्याचा टोटली रॉंग वे आहे. जर बाळ हा दिवसभरामध्ये 6 ते 8 नॅपीज ओल्या करत असेल, बाळाचं कन्सिस्टंटली वेट गेन होत असेल, भले ते अगदी काही ग्रॅमने असू द्या, परंतु बाळाचं वजन जर वाढत असेल, वजन वाढीचा जो ग्राफ आहे हा नेहमी चढता असेल आणि शिवाय बाळ दूध पिल्यानंतर छान झोपत असेल, हॅपी असेल, बाळाच्या इतर ॲक्टिव्हिटी सुद्धा व्यवस्थित असतील, तर तुम्ही म्हणू शकता की बाळाला व्यवस्थित दूध मिळत आहे. त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त काळजी करण्याचं किंवा घाबरण्याचं कारण नाही. या पद्धतीने बाळाला ब्रेस्ट मिल्क मिळत आहे की नाही हे अजिबात चेक करू नका, कारण त्याचा रिझल्ट तुम्हाला नेहमी चुकीचा मिळणार आहे.